अरे हो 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 हो. अरे पण बॉम्बा बॉम्ब कित्या करताय? अरे पण टाळी आहे कित्या फुकतास आणि शेती आहे कित्या पिटतास?
तात्या तात्या टाळी पिटत आणि शिटी फुकत.
अरे मूर्खा
तात्या, आज शिव्या नाही.
ह्यांच्या चॅनलचो एस एन पीचो प्रॉब्लेम आहे, मी तरी काय करू? तू समजून घे, ते पण समजून घेते. अरे पण टाळी किती वाजवतात? गावात नाटक करतो म्हणजे काय एक एक डोक्यात ताप हा तुमका माहिती आहे?
आमका माहिती आहे.
तुमका काय माहिती आहे?
आमका सगळं माहिती आहे.
गेल्या पंधरा वर्षाचा माका अनुभव आहे. मी तसलोच निसको म्हणून या सगळा सहन करताय.
तात्या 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 धोतर खाली घ्यावा.
काय रे? काय? काय? धोत्राचा का? अरे पण माझ्या धोत्राशी तुझो काय संबंध?
माझं नाही, काकूंचो.
मग आता त्याचा काय झाला?
त्याने लक्ष ठेवून सांगलं ना.
अरे पण खेच्यावर तू गप रव रे.
ह्याच्यावर.
मास्तर मास्तर यो मास्तर किती वेळ लोका थैसर खवाळली, ताबडतोब नाटकाक सुरुवात करा.
ओ हॅलो,
चला
ए चला, ए सगळ्यांनी आत या, रंगमंचावर या, चला सगळ्यांनी या. चला लाईनीत. कसं शिकवलंय? ए ए कसं शिकवलंय? रांगेत. शिस्त म्हणजे शिस्त. चला, शिस्त म्हणजे शिस्त. हा
ए पोरा, अरे आज नाटकाचो दिवस आणि आज पण घेऊन येलस.
तात्या मी तुमका लई शोधलंय, पण तुम्ही खरंच गावाक नाही ना.
बरं मग मग काय केलं?
म्हणून तुकारामाच्या अड्ड्यावर गेलंय तर तुकाराम का म्हणालो पांडू तर ते आत्ताच मारून गेले म्हणा.
हा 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 काय ता आणि चार चौकात सांगा काय आता चार.
तात्या तुम्ही सुद्धा
अरे तुम्ही सुद्धा म्हणजे एवढा मोठा कार्य पार पाडायचा म्हणजे वाईट घोटभर घेऊ नको.
काय?
मग जास्त.
चला नांदीला सुरुवात करायची आता.
हा चला
शिकवल्याप्रमाणे सगळं झालं पाहिजे.
बरोबर.
चला सगळे आले?
हम्म
अरे काय आहे?
उचल त्याला.
हम्म सगळे आले तर एक साथ नांदी सुरू करेंगे. शुरू कर.
प्रभुपदास नमित दास प्रभुपदास नमित.
शिरा पडो आता आणखीन काय रावला?
कुणाला शिरा हवाय? कुणाला हवाय? कोण बोललं?
ए! मी कधी बोलताय? मी भीम असाय.
मग बोललं कोण?
या मेलो बेवडो अर्जुन बोललो.
नाही नाही, मी नाही बोललोय, मी नाही बोललोय.
पुढे हात पुढे कर, हात पुढे.
मास्तर नांदी कित्याक थांबली?
हे तुम्ही मला विचारताय?
होय होय, मी तुमकाच विचारतोय, नांदी कित्याक थांबली?
मला विचारताय तुम्ही? हे
तुम्ही काय माका व्याकरण शिकवतास?
मी विचारतोय नांदी कित्याक थांबली?
तात्या मला सांगा, तुम्ही किती वर्ष या गावात नाटकं करताय?
आमचे पिढियन पिढिये बरबाद झाले ते नाटकाच करू.
मग आज मला कळलं तुमच्या पिढ्या का बर्बाद झाल्या त्या.
बरा झाला का लवकर कळला तर नाही रे.
अरे नांदी सुरू करायच्या आधी इथे एक नारळ ठेवायचा असतो. ही आयडिया एका तरी नारळाच्या डोक्यात आली का? मला शिकवतायत मूर्ख, बावळट, भिकार.
हो काय देतात
मास्तर एकदम दुर्योधनाच्या भूमिकेत शिरलास तुम्ही. या नाटकाचे तालीम मास्तर नांदी पूर्वी नारळ ठेव गयो ह्याची आठवण तुम्ही माका करून देऊ नको.
बरोबर आहे, तुमच्या धोत्रापासून तुमच्या नारळापर्यंत प्रत्येक गोष्टीची आठवण मीच तुम्हाला करून द्यायची.
नद्या नारळ ना ना
अच्छा अच्छा नाही, सार्वजनिक चर्चेचा विषय करू नको, घबराव. ताबडतोब नांदीला सुरुवात करा.
नारळाना
नारळाना माय दादा तुझा घेऊन ये नारळाना.
नारळ आणा.
माका सांगता नारळाना नारळाना.
नारळ नारळ
हा हा हेका हेका नारळ म्हणतात, हेका नारळ म्हणतात. तू काय करशील? जा पूजेचा सामान घेऊन ये जा. अरे मेल्या पूजेचा सामान माझ्याच राशी कसो काय इलो काय कळणार नाही. हे पोरानू नारळ ठेवते रे, सगळ्यांनी हात जोडा. जय देवी भद्रकाली माते.
एक साथ अर्धवर्तुळ,
आवश्यक खाऊ हरात सगळी आपलीच माणसं आहात. माका वाटला कोकण रेल्वेची दराड कोसळली की काय घास ग. हा ये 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 पोरा ये ये. हा शाबास. हटे हटे
एक साथ हात जोडा.
व्यवस्थित. हो एकदाच काहीतरी जोडा नाही तर तोडा तरी ना.
तसं बसवलंय मुवमेंट,
काय बसवलं आमचे दात पण.
बसवलं म्हणजे या
हा असं नाही असं नाही, चल पाना लावून घे तू. ह्या ह्या करू नको, चल पाना लावून घे चल. मास्तर कधीतरी दात पाडून घालतात आमचे.
ते तसं बसवलंयत मी मुवमेंट सगळ्यांच्या.
ए पोरा, अरे मेल्या कोकण रेल्वे बेंगलोर पर्यंत जाऊन पोचली ना, मग तू सावंतवाडीच्या बोगद्यात खय अडकान बसलं. त्या पाना गोळा कर, चल पाना गोळा कर पटकन, पाना गोळा कर आणि बारा पाचाची पाच पाना लाव.
बारा बापाची पाच.
आधी एकाच बापाशी उजवूया आणि मग बारा बापांचा बघूया ना. काय मेल्या नु ह्या पाना धुतलास की नाही? कावळो हगलोलो तसोचा शिरा घाल तुझ्या तोंडात.
शिया बघलेच नाही ना मी.
काय बघले ना
शिक
आच्छो!
कोण शिकलो रे तो?
ह्यो भीम शिकलो.
येतो मोठो रेडो वाढला, शुभ कार्य करताना कसं शिकतास तू?
या धृतराष्ट्रान सांगितलं माका शिका.
काय रे
हे मेल्या, मी तुका शिकाक सांगलय.
मग
मी म्हटलं पाना six, one two three five four six.
आवश्यक खावर दाजीचा इंग्रजी सुधराग लागला. ए पोरा, तू काय कुर्ले धरत?
आ डबी डबी
डबी शोधू खाई गेलास घुसमाटान मेलास मग. चला सामुदायिक पूजा झाली, आता सामुदायिक गाराणा घालूया ना.
झाली, झाली का?
हात जोडा रे पोरानो, जोडलास काय रे? दाखव काय दाखव. चला पाटी, चला पाटी, चला पाटी, चला.
हे हा हात हा माशी हात नीट
हा असे असे जोडा असे. तुमका नक्की सांगताय पोरानो, ह्याच्या येळाक ना ह्याच्या आवशीन पडवळाची भाजी खाल्ली असते. काय मेलो सफारी घातल्यासारखं आकाडता हा. नीट उभं राव, गाराणा घालते रे पोरानो. सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही त्याका पुढच्या वर्षी नाटकात काम नाही.
हा, लक्षात ठेवा.
मोठ्यान म्हणा, जय जय महाराजा, बारा गावच्या बारा राठीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा. सलाबाद प्रमाणे आमच्या बाळगोपाळांनी नाटकाचो नाटकाचो कार्यक्रम करण्याचा यवतलेला महाराजा. सोयन पार पडाने महाराजा. जर समजा बाहेरचा भुतूर भुतूरचा बाहेर खोडसा पिसा दात कसा समजा कोणी काय करणी केलेली असत महाराजा, तर ती तुझ्या पायाबुडी घाल रे महाराजा. जर समजा कोण उभं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाची साल पिंपळाला, पिंपळाची साल वडाकला, त्याच्या दात त्याच्या घासात घाल रे महाराजा. अंधार मेळाचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या बाळगोपाळांका सुखी ठेव आणि आमच्या भद्रकालीचो झेंडो असोच फडाच्या फडात सामील करून घे रे महाराजा.
महाराजा.
लवकर बोललास, ऐकल्यान तर देव तुझाच ऐकात. काय पण मेलो एक एक स्वर लावता. काय रे तू जन्मा गेलास त्या आजूबाजू काय गिरणीचे भोंगे वाजा होते.
नाही नाही काय
चला सामुदायिक पूजा झाली, सामुदायिक गाराणा झाला.
झालेली आहे, झालेलं आहे.
हा चला आता नारळ फोडून घेऊया ना मास्तर.
नारळ फोडून घ्या. चला चला,
चला नारळ फोडा, चला. जय देवी भद्रकाली माते की.
मिळणार खोबरं, मिळणार. हावरेपणा करू नका, मिळणार खोबरं सगळ्यांना. चला, पाठांतराप्रमाणे खोबरं मिळणार. चला मागे. हा हा, थांब जरा. अरे नका रे हावरेपणा करू एका खोबऱ्याच्या तुकड्यासाठी. अरे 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 काय रे, इकडे आण, आण इकडे. खाल्लं नाही कधी खोबरं, हावरटपणा करतोय.
चला सगळं झालं, नांदीक सुरुवात करूया ना.
हो, नांदीला सुरुवात करूया.
चला नांदीक सुरुवात करूया. चला
चला, नांदीला सुरुवात करायची आहे. एक साथ एक कदम आगे.
मास्तर बघलात, एक मराठी माणूस पाठी रवलो त्याका दोन मराठी माणसा पुढे घेऊन इली. आपल्या कोकणातला ह्या पहिलाच उदाहरण हा. चला नांदीक सुरुवात करूया ना. हा चला, एका सुरुवात म्हणायची.
सुरुवात करायची.
चला.
एक साथ नांदी सुरू करेंगे. शुरू कर.
प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास, मंगल मात्रास्पदास, मंगल मात्रास्पदास, वरदा सदव विलव यदव लंब विलंब न करी हरि दुरिता सौख्य वितरी. प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास.